आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
इकडे पाहा ना, मला माहित आहे इथं जनता जरा दबावाखाली आहे, जनता दबावाखाली आहे, त्यामुळं अनेक लोकांच्या घरावर झेंडे त्यांचे राहतील. में भर भर के लाए हुए लोग नहीं है, पाचशे रुपये रोज से ये खुद के पैसे खर्च करके यहाँ पे आए हुए लोग हैं. हे लोक स्वतःच्या खर्चाने इथं आलेले आहेत, लक्षात ठेवा. रविकांत तुपकरला लोक पैसे मागत नाही आणि माझ्याकडे नाहीच आहे, माझ्याकडे आहेच काय? मी काय खासदारांसारखं पाचशे रुपये रोजानं माणूस आणि तीनशे रुपये रोजानं बाई आणतो का? इथं भाड्यानं आणलेली माणसं नाही आहेत. ही माणसं उन्हातानामध्ये स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन इथं आलेली आहेत, लक्षात ठेवा. खासदार साहेबांनी फार टीका केली, माझ्या बायकोने इथं सांगितलं, मेकर शहरात अनेकांचे दुकानं मोडले, कोणाचं दुकान तुटणार नाही असं सांगितलं पण तोडले. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला दिल्लीच्या सभागृहात पाठवलं तर मेहकरचं एकही दुकान मी तुटू देणार नाही. हा सगळ्या व्यापाऱ्यांना आणि दुकानदारांना माझा शब्द आहे. तुम्ही संधी द्या. घरं तोडले. आता मला कळलं की त्या पुतळ्याजवळचं ते नालीचं पाणी बी यांच्या वावरात चाललं म्हणे, ते बी कमी पडलं होतं. हा? मेहकरचं एस टी डेपो बी कमी पडला. हा, दबाव टाकून कोणत्या मंदिराची जागा घेतली, संगनमतानं सदस्यांशी हे करून अजून कोणती विश्व हिंदू परिषदेची जागा घेतली, हरण टेकडीची जागा घेतली. कुठे ठेवत असतील पैसे? का भस्म्या रोग झाला, भस्म्या झाला, भस्म्या. काय चाललंय? आणि काय तर म्हणे मी भूमिपुत्र आहे. नकली भूमिपुत्र आहे तुम्ही. दिसली भूमी की दाबली भूमी, दिसली भूमी की दाबली भूमी. वारे भूमिपुत्र, दिसला ई क्लास की दाबला ई क्लास. तुम्ही भूमिपुत्र नाही, तुम्ही ई क्लास पुत्र, ई क्लास पुत्र. मेहकरच्या आजूबाजूच्या सगळ्या जागा गडप केल्या, सगळ्या जागा गडप केल्या. आणि मला म्हणतात जलसमाधी आंदोलनामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालं अरबी समुद्रात गेल्यामुळं. ओ खासदार साहेब, मी अरबी